श्री स्वामी समर्थ. तर ताई शॉपला आल्यात, त्यांना कुंचन आपण विधिवत पूजा करून देणार आहे. तर कुंचन तर सेवा करून ठेवलेत, पण स्वामींच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून आपण ताईंना कुंचनची विधिवत पूजा करून देतोय. तर ताईंनी बघा शंखचक्र दिवे घेतलेले आहेत आपल्याकडं, दोन हां दाखवते.
हे पण दाखव.
त्याचबरोबर बघा शंखचक्र जोडी, त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं जास्वंद म्हणजे जे जे अवेलेबल आहे ते घेतलेलं आहे. कारण काय झालं माहिती आहे का, ऑर्डर एवढे आहेत की स्टॉक आउट होतं लवकर पूजेसाठी, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर पंचरत्न, तर ताई बघा दोनदा आल्या शॉपला, तर आत्ता ताईंना कुंचन मिळाला, मोती घेतलेला आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा पवळा कवड्या अशी ताईंची ऑर्डर आहे. ताई आहेत, कुठून आल्या ताई?
चाकण.
चाकणवरून. आपले व्हिडिओ बघता का?
हो, नेहमी बघते.
कसं वाटलं पूजा साहित्य, अगरबत्त्या?
खूप छान वाटलं. तुम्ही खूप सुंदर वाटलं आम्हाला. सगळेजण विचारत होते नेमकं कुठून घेतल्या, आम्हाला ॲड्रेस द्या वगैरे. आणि तुमची जी सेवा आहे बघून आम्हाला सारखं असं येऊ वाटतं नाही का, शॉपमध्ये भरपूर काही घेऊस वाटतं.
तर ताई चाकणवरून आलेले आहेत, तर आपण त्यांना विधिवत कुंचन पूजा करून देणार आहे.
हां.
तर आपल्याकडली श्रीगंध अगरबत्ती आहे, ही आहे, भरपूर ताईंना आवडते. तर ह्याचा वास बघा, ज्या त्या अगरबत्त्या घेतात आपल्याकडल्या, आपल्याकडल्या अगरबत्त्या ज्या आहेत ते ओरिजिनल आहेत. आणि आपल्याकडल्या अगरबत्त्या एकदा घेतल्या की तुम्हाला शेजारचे सुद्धा, जसं की ताई म्हटल्या, अगदी आजूबाजूचे लोकंसुद्धा विचारतात एवढ्या सुगंधी अगरबत्त्या तुम्ही कुठं घेतल्या. तर ताईने अगरबत्ती आपल्याकडे घेतल्या होत्या मागच्या वेळेस, पण कुंचन स्टॉकमध्ये नसल्यामुळे ताई पुन्हा आपल्या शॉपला आलेल्या आहेत व्हिजिट करायला. तर भरपूर ताईंनी कुंचन ऑलरेडी बुक करून गेल्या होत्या बरं का, एक एक महिन्याचं बुकिंग आहे कुंचनचं, बुक करून गेल्या आणि आल्यावरती कालपासून ताई घ्यायला येत आहेत. म्हणजे त्यांची एक इच्छा होती की ताई बुक करून ठेवा, म्हणजे आलं की आम्हाला सगळ्यात अगोदर पाठवा. तर बऱ्याचशाच ताई पुण्यातल्या आहेत, त्यांनी एक एक महिना अगोदर कुंचन बुक करून ठेवला आणि आता शॉपला व्हिजिट करून प्रत्यक्षात पूजाविधी करून घेऊन जात आहेत. तर माता लक्ष्मीच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने सर्वांच्या इच्छा ज्या इच्छेसाठी घेताय ती इच्छा पूर्ण हो. आणि ज्या ताईंनी कुंचन सेवा केली आहे, ज्या पुण्यात राहतात, बाहेरगावी राहतात, त्या अनुभव त्यांचा देण्यासाठी शॉपला येऊ शकतात. तुमचा अनुभव आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिसेल. आणि कसं असतं, आपल्या एकाच्या अनुभवामुळे अनेक ताई सेवेमध्ये येतात आणि त्यांचंसुद्धा कल्याण होतंय. आणि निमित्त मात्र आपण असतो, पण आपल्यामुळं वाईट कधी कोणाचं होऊ नये, पण चांगलं होण्यासाठी आपण नक्की प्रयत्न करतो. तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. पाठीमाग बघा विष्णू भगवान आहे, तुम्ही बघू शकता. विष्णूंची किती सुंदर प्रतिमा आहे आणि खूप सुंदर असं कुंचन आहे बरं का. फिनिशिंग बघा, हे स्वतः आपण मॅन्युफॅक्चर करतो कुंचन, स्वामी मूर्ती आर्ट.
हम्म.
तर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर ताईंचा असा सुंदर असा ताईंनी आपल्याकडे घेतलेला कुंचन आहे.
त्याचबरोबर ताईंचं बघा हे पंचरत्न आहेत ताईंचे. त्यासोबत ताईंनी आपल्याकडे बघू शकता त्यांना कमळ फुल आणि पारिजातक मिळालं नाही, कारण स्टॉक एवढा मागवतो आपण तरी स्टॉकमध्ये नसतं बरं का. तर समजून घेत जा, स्टॉक आल्यावर तर मिळेलच, पण स्टॉकमध्ये नसलं तुम्हाला आधी आम्ही सांगितलं जातं की हे स्टॉकमध्ये नाही आहे किंवा स्टॉक आउट आहे. कारण कसं आहे, भरपूरसं आपलं पूजेचं तुम्ही बघता डिस्पॅचिंग पण तेवढंच होतं, दिवसाला दोनशे ऑर्डर डिस्पॅचिंग होतात आणि दिवसाला व्हिजिट करणारे सुद्धा वेगळे असतात, त्यामुळे भरपूरसं स्टॉक आउट होतं. जे अवेलेबल आहे आम्ही ते पाठवून देतो, जे अवेलेबल नाही आहे स्टॉकमध्ये ते नंतर आल्यावरती आम्ही पाठवून देतो. हे जास्वंदाचं फूल आहे, त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर अशी लवंग ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंच्या ह्या कौ गोमती चक्र आहेत पाच पाच. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडे पिवळ्या कवड्या घेतलेल्या आहेत कुंचन सेवेसाठी. तर ताई तुम्हाला माहिती आहे ना कुंचन सेवा कशी करायची, ताईंनी व्हिडिओ तर बघितलाय, ताई मागच्या वेळेस पण आलत्या, पण कुंचन तेव्हा स्टॉकमध्ये नव्हता, मोती आणि पवळा.
हो.
तर हे कुंचन सेवेची सामग्री झाली. तर आता बांगड्या काही दिवसामध्ये आपल्याकडे येतीलच, ज्या बांगड्या अवेलेबल आहेत त्या ताईंनी, म्हणजे काही काही ताई इतकं समजून घेतात ना की ताई ठीक आहे, नाही ना आम्ही परत येतो.
हं. ठीक आहे ना. हां.
आता बऱ्याचशा ज्या ताई आहेत त्यांचा पेमेंट एक एक महिना झाला आमच्याकडे, त्यामुळे ठीक आहे ताई विश्वास आहे आल्यावरती पाठव.
तेच तर. हं, हं.
म्हणजे कसं असतं ताई, देवाची सुद्धा इच्छा असावी लागते तुमच्या घरी येण्यासाठी.
बरोबर आहे ना.
देवाची तुम्ही किती काही करा, जेव्हा इच्छा आहे तेव्हाच ते तुमच्या घरी येणार आणि तुमच्याकडे सेवा स्वीकारून घेणार. तर असा हा आपल्याकडे बघा शंखचक्र दिवे सुद्धा ताईंनी घेतलेले आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकतेसोबत तुम्हाला सगळं हे पूजा साहित्य आपण देतो, कारण तुम्ही पण तुमच्या घरी सेवा करणारच आहात, तर तुमच्या सेवेचे अनुभव पण सांगा.
हं. हो. सांगेल.
तर ताई चाकणवरून आलेत बरं का आपल्याकडे पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी. आणि कसं आहे, विश्वास खूप महत्त्वाचा असतो, जी सेवा करतो त्याच्यामध्ये विश्वास असायला पाहिजे. ताईंचा बघा सहस्त्र कमळदल साचा ताईंनी घेतलाय मोठ्या साईजमध्ये. त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचन सेवेची रत्न तुम्हाला मी नेहमी सांगते पोटलीमध्ये ठेवायचे असतात. तर कुंचन सेवेची रत्न पोटलीमध्ये तुम्हाला ठेवायची असतात. ही पोटली जी आहे त्याला अत्तर लावायचं गुलाबाचं, आणि चांदीची जी काही कवड्या, गोमती चक्र, पंचरत्न जी रत्न तुम्ही घेणार ती रत्न तुम्हाला ह्याच्या ह्या पोटलीमध्ये ठेवायची आहे आणि ही पोटली रत्नांची आपल्याला आपल्या कपाटामध्ये ठेवायची आहे. तर असं हे ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य घेतलेलं आहे. त्यात बघा गणपती पुडा, हा गणपती पुडा जो आहे तो क्वांटिटी जास्त आहे आणि खूप सुंदर आहे. ही ताईंनी अगरबत्ती घेतली आपल्याकडं, त्यासोबत तुळशी लव्हेंडर आणि ताईंनी एक आपल्याकडं कापूर घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडं गुलाबाचा सुद्धा धूपकोन घेतलेला आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे आणि ताईंनी शॉपला व्हिजिट दिल्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद. आणि ताईंची सुद्धा अशीच भरभराटी हो स्वामी कृपेने. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. स्वामी कृपेने ताईंना सुद्धा त्यांच्या ज्या कार्यासाठी कुंचन घेत आहेत, कारण हा धनलक्ष्मी कुंचन आहे बरं का. उल्लेख करताना कुंचन करा, बऱ्याचशाच ताई कुंचम कुंचम म्हणतात, पण हे साऊथमध्ये कुंचन त्याचा अर्थ कुंचन आहे.
हं. हं, हं.
तर धनलक्ष्मी कुंचन असं तुम्ही म्हणू शकता ह्या सेवेला. आणि तुम्ही सुद्धा सेवा घ्यायला नक्की शॉपला या, ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करा. एखादं पूजा साहित्य ऑर्डर करताना तर त्याच्यामध्ये श्रद्धा, भाव आणि विश्वास असायला पाहिजे, तरच तुम्हाला त्याचं फळ मिळतं. कारण श्रद्धा, विश्वास आणि भाव आणि ज्याच्याकडून घेताय त्यासाठी पण तुमच्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह भाव असला की तुमची कामं अगदी व्यवस्थित आणि बरोबर होतात. बऱ्याचशा त्या शॉपला येता पाया पडता की ताई तुमच्या सेवेमुळं आम्हाला खूप चांगला लाभ झाला आणि तुमच्यामुळं आमची बरीचशीच कामं झाली. किंवा बऱ्याचशा ज्या ताई आहेत त्या म्हणतात की अगदी तुम्हाला ताई आम्ही गुरु मानलं स्वामींनंतर. म्हणजे कसं असतं, एखादा मंत्र तो सिद्ध झालेला असतो आणि त्यातून तुम्हाला सुद्धा खूप चांगली अनुभव आणि प्रचिती नक्की येते. तर इथं सुद्धा एका नाशिकच्या ताईंचं कुंचन आहे. आता तुम्ही विचार करा, चांदीचा कुंचन ताईंनी ऑर्डर केला आहे, आता आठ दिवस झाले, आता अवेलेबल तर कुंचन आहे, पण काय होतंय त्यांचा काही ना काही योग येतोय, त्या बाहेर जात आहेत.
हम्म हम्म.
मग त्या म्हणतात की ताई जेव्हा लक्ष्मीची इच्छा असेल तेव्हाच ती माझ्या घरी येईल, असं जबरदस्ती येणार नाही. म्हणजे कधी बाहेरगावी जावं लागतंय, कधी प्रॉब्लेम येतोय, तर ही सेवा गेलीच नाही त्यांच्या घरी. म्हणजे कसं आहे, तुम्ही बुक करून पण काही हे नसतं, कारण देवाची सुद्धा इच्छा असावी लागते बरं का तुमच्या घरी येण्यासाठी. तुमची भक्ती, तुमचं मन आणि तुमची श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. आणि तुम्ही तुमचे व्यवहार विचार कसे आहेत त्याच्यावर सुद्धा खूप सेवा डिपेंड करते. त्यामुळे बघा हे आपल्याकडला चांदीचं कुंचन ताईंचं आहे. आता कधी योग येतोय बघू. स्वामी कृपेने सगळ्यांच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर पुन्हा या शॉपला काय,
हो, येईल ना.
तर ताईंनी कुंचन सेवा आपल्याकडे घेतली. माझ्यापेक्षा मोठे आहे तुम्ही, या. काय करणार काकू, पूजा करायची?
मूर्ती तेन घेतली ते बघा आले मागे.
श्री स्वामी समर्थ. या. तर बघा स्वामी पण आले, म्हणजे बसल्या बसल्या पूजेला स्वामी आले. तर ह्या ताई आहेत, कुठून आल्या?
मी मुनवा पिंगळे.
बापरे, खूपच लांब आल्या. किती लांब लांबून ताई येत आहे स्वामीला गेलं. म्हणजे आज स्वामीला जायचंच आहे तुमच्या घरी, नवीन वर्ष आहे.
जायचंय, नवीन वर्ष आहे ना.
तर बघा स्वामी पण आले, त्यांची पण पूजा होईल. तुम्ही व्हिडिओ बघा, कंटिन्यू करू आपण व्हिडिओ. तर ही ताईंची सेवा आहे, ताईंना आपण देऊया कुंचन. द्या या काकू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सेवा करा आणि त्याच्या सेवेचा अनुभव आम्हाला नक्की सांगा.
हो, नक्की नक्की.
तर असं सगळ्यांची इच्छा असते पूजा साहित्य पूजाविधी करून द्या. तर कृष्णा पॅकिंग करतोय आणि <laughs> ताईंचं पॅकिंग कृष्णाकडे आलेलं आहे.
स्वामींची माळ नाही घेतली का?
स्वामी निघालेले आहेत ताईंकडं. काकू इथं मध्ये ठेवा.
हम्म.
बघा असं विजिट असते दिवसभर पूजेचं. म्हणजे कधी कधी मला खूप भारी वाटतं की स्वामींनी त्यांच्या कार्यासाठी पूजाविधी करून सर्वांना हवं असतं, त्यांच्या कार्यासाठी निवड केली. म्हणजे भगवंतांनी सुद्धा त्यांच्या कार्यासाठी निवड करण्यासाठी आपलं तेवढं कर्म आणि भाग्य चांगलं असावं लागतं. तर माझे पुनर्जन्माचे काहीतरी चांगले कर्म असतील म्हणून स्वामींनी सगळ्यांना अगदी पूजाविधी करून साहित्य हवं असतं ताईंना, जे ऑनलाईन घेतात त्यांना सुद्धा पूजाविधी करून मिळतं. तर हे बघा स्वामी चाललेले आहेत ताईंकडं. ताईंकडं श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी अगदी अचानक निघाला तुम्ही.
ही मूर्ती शेवटची आहे.
होय.
आहेत का खाली?
नाही, एकच आहे.
एकच आहे, कारण ह्या मूर्त्या कसं आहे स्टॉकमध्ये नसतात. तर एका एका ताईंना हवी होती, मग तेवढी खूप कष्ट घेऊन घेऊन अवेलेबल केली होती, पण ज्याच्या नशिबात आहे त्यालाच मिळते.
हं, हं. हं, हं. हो ना.
आणि ही एकच मूर्ती राहिली आमच्याकडे शेवटची. त्यामुळे तुम्ही गेला तर हा बसलेले स्वामींच्या अख्खं कपाट भरले, पण ही एकच मूर्ती आहे आपल्याकडे.
<laughs> आमच्या घरी येणार आहे. हो, ही एकच मूर्ती आहे.
म्हणजे विचार करते की ह्यांना कोणाला तर जायचं आहे म्हणून थांबलेत कदाचित.
थांबले.
आणि ही मूर्ती जी आहे ती तीन चार महिने झाली आपल्याकडं.
हो.
म्हणजे तुम्हाला जसं म्हटलं की कुठलीही सेवा, आता अगदी कुरिअर असू दे किंवा तुमच्या घरापर्यंत एखादं पूजा साहित्य पोचण्यासाठी काही ना काही प्रॉब्लेम येतो, आणि देवाची तो इच्छा असावी लागते तुमच्याकडून सेवा करून घेण्यासाठी.
हं, हं. हो. सेवा करून घेणे.
त्याची इच्छाच नसेल तर तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे येतात, वाटेवरती अडथळे येतात, सेवा ती पूर्ण होत नाही.
त्यांचं मध्ये ते ऑनलाईन पेमेंट आहे.
कारण स्वामींच्या आणि आईच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही.
हो.
तेव्हा
होत नाही.
यांचं सांगा.
तुमच्याकडे याची इच्छा असेल म्हणून स्वामी थांबले असतील एवढ्या दिवस झालं. ओ ताई ताई ताई, माझ्या नका पाया पडतो धरा.
माझ्या नको.
एकामेकाचे आशीर्वाद खूप महत्वाचे असतात.
हो ना.
आपण पाया पडतोच ना.
मी धनलक्ष्मी कुंचन पण ऑर्डर केली होती.
केला होता का? कसं आहे धनलक्ष्मी कुंचन सेवा
हो, खूप छान. छान आहे.
अकराशे दहा
अनुभव
अकराशे
मस्त, म्हणजे दर शुक्रवारी पौर्णिमेला करते.
दहा आणि एकोणीसशे पासष्ट.
करताय धनलक्ष्मी कुंचन सेवा?
हो.
तर ताईने कुंचन सेवा पण आपल्याकडे ऑर्डर केली होती. ताई मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला पण करत
दोन बिलं केलेत ना
हो, पौर्णिमेला पण
जा.
दोन बिलं केले
करते. हो,
प्रत्येक पौर्णिमेला पण
एक
हो, प्रत्येक
करा.
पै ते पंचवीस सेटचं झालं अकराशे
पौर्णिमेला. खूप छान वाटतं.
छान वाटतं ना,
साठ,
कुंचन
पॉझिटिव्ह वाटतं.
हो.
सेट झालं एकोणीसशे पासष्ट
एकोणीसशे पासष्ट,
तर स्वामी ताईकडे निघालेले आहेत.
आणि दुसरं बिल झालं अकराशे दहा.
अकराशे दहा
वस्त्र खाली घेतलेत का ताई?
हो, वस्त्र आणले ना.
टोटल सांग दोन्ही पण
हे वस्त्र कुठे त्यांचे?
ते
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
याची एक प्रिंटच काढून ठेव
ते
श्री स्वामी समर्थ,
स्कॅनरची तुझी.
नाही.
म्हणजे इथं चिपकून तीन हजार पाचशे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हां.
स्वामी ताईच्या घरी जा, ताईवरती तुमची कृपा अशीच राहू दे.
झाले. ते मिळेल का प्रिंट? त्यांना भेटेल.
घ्या ताई.
सोळा चौतीस पासष्ट.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
शहाण्णव सदतीस सोळा सोळा.
शहाण्णव सदतीस सोळा चौतीस पासष्ट.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
जया मोरे का?
हम्म.
समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ, समर्थ, श्री स्वामी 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 श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ कृष्णा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री आदिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कोटी ब्रह्मांड नायक गुरुदेव दत्त समर्थ चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुवारी मंत्रपुष्पांजली घेण्याचा प्रयत्न करते मी प्रत्येक ताईंना एका गुरुवारी शॉपला बोलून त्यांच्या हातून, कारण आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम असतात.
हम्म हम्म. हो.
तर कसं स्वामींचं जप हे सगळ्यात मोठं त्याच्यावरती औषध आहे. कारण जसं नामस्मरण करल तसं तसं आपली शरीराची शुद्धी होते, आपले विचार चांगले होतात आणि नामस्मरणामधून तुमच्या शरीरात काही जे प्रॉब्लेम आहे, आजार आहे, कुठलाही दोष असू दे, कसं असतं गुरुपर्यंत पोहोचल्यावरती त्या तुमच्या आजाराचं निदान कळतं.
हो. नामच
तुम्ही नुसतं स्वामींची मूर्ती घेतली त्याला काय अर्थ नाही, त्याचं नामस्मरण झालं पाहिजे.
बरोबर.
जास्त नाही पण दोन अगरबत्त्या लावून एक, एक माळ जप करा किंवा पूर्ण अगरबत्ती संपर्क सकाळ संध्याकाळ जप करायचं, म्हणजे घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. आणि नामस्मरण म्हणजे सगळ्यात उत्तम उपाय आहे सगळ्या सेवेवरती. बऱ्याच ताई म्हणतात आमचा असा प्रॉब्लेम, पण सेवा नको म्हणतात. मग स्वामी काय उपयोग आहे त्या सेवेचा?
नाही, काय उपयोग आहे त्याचा? नाही.
मग तुम्ही सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण जिथं असाल तिथून करा, असं काही नाही की त्यांच्या समोर बसा.
बरोबर.
म्हणजे मी कुठल्याही मंदिरात आम्ही गेलो ना, तर आता शनी मंदिरात जातो, गणपती, पण तिथे गेले की पाया पडले की स्वामींचंच नाव येतं. म्हणजे ज्या पण देवाला जातो तिथे स्वामींचंच नाव येतं
बरोबर.
स्वामींचं नाव.
आमचं पण जिथं प्रवास म्हणजे सुरू झाला घरापासून, टू व्हीलर असो फोर व्हीलर असो, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी पूर इथपर्यंत येऊस तर कुठेही जाऊ नामस्मरण असतंच.
तोंडात, दुसरं नाही. हा. आणि तसं नाही, नामस्मरण मनात नाही यायला सुद्धा त्यांची परमिशन लागते.
हम्म. तेच तेच माझं तर सतत असतं.
खूप लोक सेवा करतात पण त्यांच्या मनात ऐनवेळी स्वामींचं नावच येत नाही, असं
हम्म.
नाव येत नाही.
का? पण आपण कधी कुठे हा श्री स्वामी समर्थ म्हणजे आतून सारखं ते आपल्या नाव म्हणजे ते नामस्मरण आपलं करून घेत आहेत. आणि बघा अगदी स्वामींना हारच तयार झाला, हार आला की नाही?
हार तयार झाला.
म्हणजे आपण फुलाचा हार करायच्या पेक्षा मंत्रपुष्पाचा हारच त्यांनी करून घेतला वरपर्यंत.
वरच
तर स्वामींची सेवा करा. ताई कुठून आले तुम्ही?
आम्ही मुंढवा पिंगळे वस्ती.
मुंडवा पिंगळे वस्तीवरून ताई स्वामींना घ्यायला आल्या.
पिंगळे वस्ती.
शेवटची स्वामींची मूर्ती आपल्याला राहिली होती आणि बघा सगळं त्यांनी व्यवस्थित करून घेतलं. वस्त्र पण दोनच मिळाली ताईला.
पासपोर्ट ऑफिस गौरी बाप्पा.
तर श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा स्वामींची सेवा करा, सेवेत राहा आणि तुमच्या सेवेचा अनुभव, ज्या ताईंना स्वामींच्या सेवेचा, कुंचन सेवेचा अनुभव सांगायचा आहे त्या ताईंनी गुरुवारी या. तुमची मंत्रपुष्पांजली गुरुवारी मी म्हटलं होतं मंत्रपुष्पांजली करू, पण तो मुहूर्त लागत तुमच्यात मी तयार पण करून ठेवली होती, ह्यांची करायची होती मला, पण काय स्वामींना जायचंय मला इथूनच सुरुवात करू आपण.
हो, आमच्या हातून झाली. सुरुवात झाली.
कारण प्रत्येकाला कसं असतं, म्हणजे सेवा मी असं सांगणं माझे बघून त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात केली ना की त्यांना वाटतं हा आपण पण करावी.
बरोबर.
करा.
म्हणजे कसं असतं एक तुमचं मन परिवर्तन होतं त्यातून की बाबा एवढं छान वाटतं. आणि काही नाही हो, दोन अगरबत्ती एक दिवा लावला तरी आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं.
हो.
असं
नाही, हा उदबत्ती इतकं सुंदर आहे ना ताई, अक्षरशः म्हणजे सगळे सगळे विचारतात कुठून आणलं
कुठून घेतलं सगळ्यांना.
आता श्रीगंध आहे.
वा- आणि घरात असं वाटतं की एका मंदिरातच आम्ही गेलो. दिवसभर मी एकटीच असते, नुसतं असं हॉलमध्ये स्वामींच्या म्हणजे मोठी मूर्ती वगैरे मंदिर आहे.
हा
दिवसभर तिथंच आले की थोडं वेळ तिथं का होईना बसूनच घेते.
हा, बोला ताई.
स्वामींजवळ.
हो.
आणि कसं होतं, हे मोठे स्वामी नेलं ना, ह्याचा अनुभव एक सांगते की जिवंत आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे असं वाटतं.
हं.
तुम्ही
हं, तसंच तसंच.
आणि जेव्हा आपण दिवा लावायचा, अगरबत्ती लावायचं, स्वामींजवळ बसायचं, म्हणजे आपलं मेंट म्हणजे माइंड जे असतं ते फ्रेश होतं
हा, ते करता येत नाही काय? तुमचा मेसेज नाही दिसत इथं.
मंदिरमध्ये आल्यासारखं वाटतं.
आणि मंदिरमध्ये आल्यासारखं वाटतं. म्हणजे आपल्या हातामध्ये आपल्या घराला सुद्धा आपण मंदिर बनवू शकतो.
मेसेज करा की.
मंदिर
आता काही काहींचं बघा, मी असं पण ऐकतो, म्हणजे भरपूरसे आपले व्हिडिओ बघून ताई येतात, त्यांच्याकडे खूप म्हणजे पैसा आहे, प्रॉपर्टी सगळे, पण घरातल्या देवांवरती धूळ पडली म्हणे ताई, पूजाच होत नाही.
अ, नाही ना, ते कामात आहे थोडंसं. हां, कामात आहे, त्यांचा व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळं. हां, मग तुम्ही एक काम करा, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा तुम्ही, तुम्हाला सगळं.
मग कसं असतं, देव सगळं काही देतोय पण सेवा पण करून घेत
सेवा
हां, बोला.
नाही. आणि से कसं असतं, कधी कधी बघा एखाद्याकडे काहीच नसतंय.
करायला पाहिजे.
काय दोन?
हो.
अगदी आमच्याकडे अशी पण आलेले आहेत की लोकांच्या घरी कामाला जातात. परवा मी एक वाकडला गेले होते बघा, व्हिडिओ टाकलाय ताईंचा एक दोन तीन
हं, हं. वापरलं.
ते दो स्वामीदीप.
महिन्यापूर्वी. त्या ताई दुसऱ्याच्या घरी कामाला जातात, म्हणजे
हो. घरी कामाला जाते.
ते एकवीसशे रुपयाला स्वामीदीप.
भांडी, स्वयंपाक, भरपूरसे काही कामं करतात ताई.
हं, हं, हं.
आणि त्यांना एवढं भरपूर
हं, हं.
हा, तुम्ही हा तुम्ही तुम्ही फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा.
म्हणजे कुंचन सेवेतून त्यांचे पैसे सुद्धा चालू झाले, म्हणजे कामं मिळायची नाही. पण ते मी म्हणते तुम्ही
हं, हं, हं.
हां,
कधी करता, त्या पहाटे चारला उठतात आणि जसं मी करते सगळं.
बापरे!
मी म्हणते ताई तुम्ही एवढं कमवता, मग एवढं पैसे म्हणजे मला स्वामींसाठी आवडतं ताई, आणि मी आज काहीतरी खरेदी केलं की लगेच दुसरीकडे मला दोन पैसे येतात, असा अनुभव
हो, सगळं चांगलं आहे आपल्याकडं, तुम्ही बिनधास्त घ्या, काही विषय नाही तिथं तुम्ही. हां,
येतात अनुभव.
आहे. आणि मग ती बघा चारला उठतात त्या ताई, स्वामींची सेवा, नैवेद्य, कुंचन सेवा करून त्या सातला घर सोडतात.
काही चार दहा दिवस लागतात आपल्याकडे यायला. नाही, भेटून जाईल, भेटून जाईल उद्यापर्यंत काही नाही.
म्हणजे एनर्जी, ताकद कुठून आली?
बापरे! एनर्जी.
आता उठताना त्रास होतो थंडीचा की नको वाटतं
येतेच, तेच येतात.
हां.
उठाय, म्हणजे
इच्छाशक्ती पाहिजे.
हं.
इच्छाशक्ती आणि त्यांची इच्छा पाहिजे
हो, तुम्ही फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला
हो,
सेवा करून
सांगतो.
बरोबर
घेण्यात. तुम्ही आता लोक म्हणतात की
सेवा करून घेणं.
मेसेज करा व्हॉट्सअपला.
आम्हाला टाइम नाहीये, जॉबला जातो.
हो.
अरे पण मग तुम्ही लवकर उठू शकता, देवासाठी तुम्ही अर्धा तास पंधरा मिनिटं वेळ देऊ शकता.
हो. हं, हं.
देवाने एवढं चांगलं शरीर दिले, मग त्यासाठी थोडा आहे का पाहिजे. त्यांची इच्छा असेल ना तर ते तुमच्याकडून बरोबर सेवा करूनच घेतात, पण ते तिथून आलं पाहिजे.
बरोबर आहे. करून घेतात.
असं मी म्हणून तुम्ही म्हणून ते नाही होत आहे.
नाहीच, बरोबर आहे.
त्यामुळं कधी नाही का स्वामी आता घरी स्वामी ताईंकडून सेवा करून घ्या अशी प्रार्थना करते. म्हणजे स्वामींनी पण सेवा करून घेतली पाहिजे. आणि ताईंनी खूप छान आणि पॉझिटिव्ह सकारात्मक मनाने मूर्ती घेऊन घेतली आहे, असं मनामध्ये काही नाही.
घेतले.
कारण कसं असतं, भरपूरसे असे असतात की किंतु पण एवढी मोठी मूर्ती मग चालते का, मग चांगलं आहे का, मग आमचं वाईट आहे का.
मी घरातून येताना म्हणाले, मला मूर्ती घरी येऊ दे, रिकाम्या हाताने नको जायला.
<chuckles>
मूर्ती पसंत पडू दे चालू होतं. तर मिळाली मला मूर्ती.
तसं नाहीये. काही काही जण नाही का मूर्ती सिलेक्ट करायला पाच वेळा येतात शॉपला, की मग ती मोठी आहे का छोटी आहे का, मग वाईट.
हो का?
हं.
देव कधी कोणाचं वाईट करत नाही, वाईट हे आपल्या कर्माने होतं.
नाहीच, नाही.
आता माझ्या घरात स्वामींची किती मोठी मूर्ती आहे, पण त्यांची सेवा ते करून घेतात.
बरोबर आहे. हो, बघितले.
नैवेद्य जसा चपाती भाजी खडी साखर मी आहे ते दाखवते.
काही असेल ते आपलं. हो.
तर शॉपमुळे मला पूर्ण कधी कधी होत नाहीये.
हं.
करायला मिळत नाही
हा,
बरोबर आहे.
ना.
हं.
त्यामुळे जसं होईल तसं मी करते, पण त्यांना ते स्वीकार आहे. पण सेवा महत्वाची, जास्त नाही पण सकाळ संध्याकाळ पंधरा मिनिटं त्यांच्याजवळ बसायचं, नामस्मरण.
हं. सकाळ.
बोला ताई.
तुम्हाला खूप वाटतं ना मला बोलायचं, त्यांच्याशी बोला, ते फुलाच्या रूपात बोलतात.
हं. बरोबर.
हं, हं.
कधी
बोलतात.
हा, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा ताई.
कधी फुलं टाकतात, आपलं ऐकतात मन लावून बोलणं स्वामी.
तेच गुलाबाचा त्या दिवशीचा व्हिडिओ मला इतकं म्हणजे अक्षरशः अजून बी अंगावर असं नाही का.
हां, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा,
आता पण टाकले बघा इकडे आहे.
यांना रात्रभर तेच मी त्यांना मुलाला बोलवलं, त्यांना म्हटलं परत सकाळी उठून सगळ्यांना दाखवत राहिले सगळं.
फुल पडतं हे काय मगाशी पण त्या ताई आलत्या ना, म्हणजे आपण काही काही लोक म्हणतात हा स्वामी फुलं टाकता काहीतरीच असंच असतं, तसं नाहीये.
हा, पडलं पड. हम्म.
आपलं त्यांचं मनाचं कनेक्शन आहे.
हो.
हम्म.
आपल्या शब्दालाच का फुल पडतं, इतर वेळी का पडत नाही?
मग आपण कुंचन ठेवल्यावर पडलं ते पडलं दोन्ही.
पडलं कुंचन ह्यांचा पूजा करायला घेतल्यावर स्वामींचं फुल पड, म्हणजे तसं कसं असतं तर मी सांगते जे निगेटिव्ह पॉझिटिव्ह या दोन्ही गोष्टी आहेत.
हं, हं. हो.
आता ह्यांच्या मनात पॉझिटिव्ह भाव आहे, तुमच्या मनात पॉझिटिव्ह भाव आहे, मी पॉझिटिव्ह आहे, पण तिसरा व्यक्ती निगेटिव्ह असतो, मग त्या व्यक्तीमुळे आपणही निगेटिव्ह होतो.
हो. हं, हं, हं.
त्यामुळे कसं आहे, स्वामींवरती विश्वास आणि तुमचं स्वामींचं मनाचं कनेक्शन असतं आणि होतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा सेवा करा आणि सेवा करत करतच तुम्हाला अनुभव ते सांगतील.
हो ना. हो ना.
आता ह्यांना हार घालला घातलाय का आपण?
हो.
हम्म.
नाही, तरी पण पूर्ण हार का तयार झाला, सगळ्यांनी मंत्रपुष्पांजली केली तर त्यांनी हाराच म्हणजे हारच करून घेतला मंत्रपुष्पांजली झालाय कसा बघा तो तयार, आता
पूर्ण हार तयार झालाय. सेम झालाय सेम.
हं.
सेम झालाय. हाराला कसा खाली असं तीन ह्याचा कट्टू असतो वरती दोन्ही साईडने,
हम्म.
हो, तसंच झालं.
अगदी तसा. म्हणजे हे असे अनुभव येतात.
फोटो येतोय.
फोटो घ्या ना, फोटो काढायचा आहे का दादा?
फोटो काढून सेम झालाय सेम.
हार बघा अगदी स्वामीने हा मंत्रपुष्पांजली करता करता हार तयार करून घेतलाय आणि आम्ही सर्वांनी केली बरं का स्वामींची मंत्रपुष्पांजली.
हम्म, सेम हार झालाय.
घ्या ना दादा फोटो घ्या, घ्यायचे ना.
आम्हाला वाटलं की तुमची भेट होते की नाही.
नाही हो, मी कधी कधी असते शॉपमध्ये, पण मला पण काम असल्यामुळे मी कधी पण त्यांची इच्छा असते ना सेवा करून घ्यायची, तर मी निघाली होती बाहेर.
म्हणून. हो ना. हां, मी म्हटलं मला असं मूर्ती घेऊन जावी लागते की असं विचार करत होते.
तेच मला तेच वाटलं.
हां, बिना पूजेचीच नाही नाही
बिना पूजेची म्हणलं एवढी मोठी मूर्ती घेतली म्हटलं असंच घेऊन जाऊ का?
नाही नाही. तर असंही स्वामींची सेवा, स्वामींची लीला भरपूर ताईंना बघायला मिळते. तर ताई स्वामी स्वामी ताईंच्या घरी चालले, तर ताई तुम्ही सुद्धा आगमन छान करा, व्हिडिओ वगैरे आम्हाला पाठवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.